नमस्कार, मी हृषिकेश महाले आणि लवकरच लोणावळ्याला एक मास्टर क्लास घेऊन येतो आहे. अकरा जून संध्याकाळी साडेपाच वाजता राजेश मेहताजी यांच्या ऑर्गनायझेशनखाली हा मास्टर क्लास होणार आहे. आणि माझा या मास्टर क्लासमध्ये विशेष गोष्ट अशी आहे की काही खास गोष्टी मी शिकवणार आहे तिथल्या काही सिंगर्ससाठी, की ज्या लोकांनी आजपर्यंत काही नवीन शिकू पाहतायत, नवीन काही करू पाहतायत, त्यांना गझल कशी गावी, शब्दोच्चार कसे असावेत किंवा रियाजाचे काही ॲडव्हान्स टेक्निक्स आहेत जे मी माझ्या गुरूंच्याकडनं शिकलो. जसं अनुप जलोटाजी आहेत, जगजीत सिंग साहेब आहेत, त्यांच्याकडे मी आजपर्यंत जे शिक्षण घेतलं आहे त्याच्यातले काही चांगले चांगले मुद्दे त्यांच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, एक अजून एक फ्रेश नवीन गझल साजन मोरे ही मी लॉन्च करणार आहे त्या दिवशी. माझ्याबरोबर सुप्रसिद्ध गीतकार गायिका स्वरश्री असणार आहेत आणि त्या आणि मी मिळून ती गझल गायलेली आहे. त्यांचे एक शब्द आहेत, म्हणजे अल्फाज आहेत, माझं संगीत आहे आणि आम्ही ते रेकॉर्ड केलेलं आहे. त्याचा व्हिडिओ त्या दिवशी लॉन्च होईल. हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम अकरा जून दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच ते साडेआठ या वेळात होणार आहे. मास्टर क्लास आणि लॉन्चिंग या दोन्ही गोष्टी त्याच्यात आहेत आणि याला काहीतरी एक हजार रुपये काहीतरी त्याचं फी आहे, ज्याची तुम्हाला एक पोस्टर मिळेल ज्याच्यामध्ये त्यांचे राजेश मेहता म्हणून ऑर्गनायझर आहेत, तर त्यांच्याकडे तुम्ही संपर्क करा, तुमचं रजिस्ट्रेशन करा आणि जास्तीत जास्त ज्यांना शिकायचं आहे अशा लोकांनी अटेंड करा. जसं मी आत्ताच बोललो की आपला जो मी आजपर्यंत गझलचं जे शिक्षण घेतलं आहे, गझलचे जे कार्यक्रम केलेत, रेकॉर्डिंग केलीत, माझी साडेसहाशे गाणी आज लोकांपर्यंत आहेत. याच्यातनं जो अनुभव मला मिळालेला आहे तो अनुभव शिकण्यासारखा आहे नवीन गायकांसाठी, की रियाज कसा करावा, गझलचं उच्चारण कसं करावं, उर्दूचा अभ्यास कसा करावा, तसंच भजन गायकीमध्ये जे पंच आहेत गाण्यातले, गायकीच्या दृष्टीने संगीताबरोबर त्याच्या काय महत्त्व आहे, कशा तऱ्हेने त्याला रियाज करावा, या सगळ्या गोष्टी शिवाय ओंकार, प्राणायाम याविषयी काही विशेष ओंकार आहेत जे फक्त गायकासाठी उपयोगी आहेत आणि खूप सारे ओंकार आहेत ते तब्येतीसाठी कोणालाही ॲप्लिकेबल आहेत, ही गोष्ट शिकायला मिळणार आहे. प्राणायामाचे अनेक प्रकार आहेत, त्याच्यातले विशेष जे उपयोगी आहेत, अगदी तुम्हाला काही दमा अस्थमासारखी जरी गोष्ट असेल तरीसुद्धा तुम्ही कशा तऱ्हेने तुमचं करिअर डेव्हलप करू शकता, गाणं गाऊ शकता आणि त्याचा मुख्य म्हणजे साधना कशी कर करावी हे मी शिकवायचा प्रयत्न करणार आहे. माझे अनुभव याच्यामध्ये तुम्हाला उपयोगी पडतील. साजन मोरे घर नाई, उन बिन मोहे कुछ न भाए साजन मोरे. साजन मोरे घर न आए, उन बिन मोहे कुछ न भाए, अखियां तरसत रतिया.
वा वा,
ये जो लाईन्स आहे, म्हणजे ही जी गझल आहे, हे थोडीशी क्लासिकल अंगाने पण मी कंपोज केलेली आहे, जे महत्त्वाचं आहे.
गझल आहे. ओके, गझल खूप कमी आहे.
आजकाल गझल खूप कमी येत आहेत, कारण लोकांमध्ये हे गझल देण्यासाठी तेवढं पोटेन्शियल थोडंसं म्हणजे लोकांनी ऐकावं असं काही मिळत नाही आहे.
बरोबर बरोबर मिळत नाही, बरोबर.
माझा प्रयत्न आहे की एक नवीन गझल, नवीन पद्धत, नवीन शब्द लोकांनी एन्जॉय करावेत.
लोकांनी एन्जॉय करा. येस, खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Wish all the best, all the best.
धन्यवाद. Thank you, thank you so much.